नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन बटन दाबा. नमस्कार मित्रांनो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन युट्यूब चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पपई या पिकाची लागवडीपासून ते विक्रीपर्यंत जे काय आपल्याला माहिती आवश्यक आहे ती माहिती आपण या शेतकरी मित्राकडून घेणार आहे. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. माझं नाव समाधान विलास कांबळे, मुक्काम पोस्ट वाकडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझं शिक्षण झालं आहे ॲग्री बायोटेक्नॉलॉजी.
ठीक आहे. तुम्ही ही पपईची लागवड आहे ती केव्हा केलेली आहे?
आम्ही फेब्रुवारी मार्चमध्ये केली.
2020ला केलेली आहे.
2020ला. एक वर्ष, आता 2 महिन्यांनी एक वर्ष कंप्लीट होते.
ठीक आहे. मग तुम्ही ज्यावेळेस ही लागवड केली होती त्यावेळेस तुमची शेतीची मशागत कशा प्रकारे केली होती?
आम्ही नांगरट केली, पुन्हा फनपाडी केली आणि लागण केली.
बरं. मग त्यावेळेस ह्या दोन ओळीमधील, दोन बेडमधील आणि दोन रोपामधील अंतर काय ठेवलं होतं?
आम्ही 7 बाय 5 केले. 7 फूट असं अंतर आणि 5 फूट दोन लाईनीतलं अंतर आणि दोन्ही झाडामधले 5 फूट.
दोन सरीमध्ये 7 फूट अंतर आणि दोन रोपामधलं 5 फूट अंतर. 7 बाय 5ची तुमची लागण आहे.
हां,
तुम्ही एकूण किती क्षेत्रावर लागण केलेलं आहे?
ही 3 एकरावर केली आम्ही.
मग तुम्हाला 3 एकरासाठी किती रोपं लागले होते?
आम्हाला 3 एकराला 9 ते 8 तो 2 2700.
2700. म्हणजे एकरी तुम्हाला 900 रोपं लागलेले आहेत.
हा, एकरी 900 रुपये.
रोपांची तुम्ही खरेदी कुठून केलेली आहे?
आम्ही एक म्हणजे वडिलांचा एक हे होता, परांडा म्हणून गाव आहे, तिथून नर्सरीमधून घेतली होती, उस्मानाबाद जिल्ह्यात.
बरं, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये. त्यावेळेस तुम्हाला एक रोप कितीला भेटलं होतं?
आम्हाला एक रोप भेटले होती 10 रुपयाला पोच.
तुमच्या शेतामध्ये पोच भेटलं ना 10 रुपये प्रति पीस.
शेतामध्ये पोच भेटलो होतं 10ला. हा पीस.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रोपं आणली मग त्यावेळेस लावताना कोणती प्रक्रिया केली त्या रोपांवर?
काय केले नाही आम्ही, हाय जे आणले 2 दिवस उन्हाला ठेवले होल्डिंग म्हणून आणि पुन्हा लागवण केली.
थोडं होल्ड करून त्यानंतर लागवड केली.
लागवड केली.
लागवड करताना अंदाज तुम्ही किती खोल खड्डा घेतला होता त्या जमिनीमध्ये?
एक 0.75 फूट, 0.75 फूट बाय 0.75 फूट, 0.75 फूट बाय 0.75 फूट साईडला घेतला आणि त्यात लावले होते.
बरं. मग त्यावेळेस खतेवर कोणती रासायनिक खते किंवा सेंद्रिय खते कोणती टाकली होती त्याला?
त्यावेळेस काय टाकाय नव्हते. एक लावून एक 2 महिने झाले का थोडं एक एक पौन पौन पाहिजे शेणखत टाकला होता.
बरं. ह्या पपई लागवडीसाठी शेत जमीन कशी असावी?
शेतसमी म्हणजे जास्त पण काळपट नसावी आणि जास्त पण खडक नसावा, मध्यम अशी तेवढी उत्पन्न चांगलं निघते.
म्हणजे पाण्याने निचरा व्हावा अशी जमीन पाहिजे.
पाण्यात निसला, हां, जास्त पाणी चालत नाही बागाला.
म्हणजे कमी पाणीवर येणार हे पीक आहे.
कमी पाण्यावर येणारं पीक आहे.
अंदाजे ह्या पिकाची लागवड आपण कोणत्या महिन्यामध्ये करावी की त्याच्या पुढचं जे आपलं मार्केट आहे किंवा आपलं फळांची म्हणजे साईजमध्ये वाढ होणे याच्यामध्ये थोडं चांगला आपल्याला काय फरक जाणवेल?
ही फेब्रुवारी मार्चमध्ये लागण केली तरी आपल्या वातावरण एन्व्हायरमेंट पण पोषक होते आणि पुन्हा मार्केटिंगला पण चांगलं होते. सेटिंग झाला पण त्या दिवसात चांगलं होतं हे.
सध्या तुमच्या एक एकर पपईच्या बागेमध्ये तुमचं उत्पन्न काय निघतंय?
आमचं उत्पन्न निघतं की एक एकराला 100 टन निघतं, 90-100 टन निघते.
90-100 टन प्रति एकरी.
हां, एक एकर प्रति एकरी.
तुम्हाला सध्या मार्केट रेट काय सापडतोय?
आम्हाला पहिल्या वेळेस गावला 25 ते 27 प्रति किलो गावला होता.
बरं,
पुन्हा आता कमी झाला, पुन्हा जास्त झाला. आत्ता 6, 6.5, 7, 7.25 चालू आहे सध्या मार्केट.
6-7 रुपये रेंजप्रमाणे सध्या चालू रेट आहे.
सध्या चालू आहे.
पपई लागवडीपासून ते फळ येण्यापर्यंत कालावधी किती असतो?
एक 6.5-7 महिना कालावधी असतो. लागवड त्या दिवशी लागवड झाली ती आपल्या विकाय येण्यावेळी 6, 6.5, 7 महिने लागतो,
म्हणजे आपण लागवड केल्यापासून 7 महिन्यामध्ये आपलं हे पीक आपण मार्केटमध्ये घेऊन त्याची विक्री करू शकतो.
विकाय शकतो. हो हो.
ह्या पपईवर कोणते रोगवर होतात का?
तैवान आमचा 15 नंबर आहे, त्यामुळे काही व्हायरस नाही. तैवानला जास्त व्हायरस आहे.
बरं, आपली व्हरायटी कोणती?
15 नंबर.
15 नंबर.
हां.
मार्केटमध्ये अजून पण बऱ्याच व्हरायटी आहेत.
हो, आईस बेबी आहे, ग्रीन बेबी आहे, आईस बेबी आहे, 15 नंबर आहे, तैवान आहे, अजून काय काय व्हरायटी आहेत पण एक.
कोणकोणत्या व्हरायटी आहेत? आईसबेरी, ग्रीनबेरी, तैवान असे बऱ्याच व्हरायटी आहेत, परंतु मी 15 नंबर ही व्हरायटी चॉईस केली.
हां. हो आहेत. हो.
म्हणजे काय फरक आहे बाकीच्या व्हरायटीमध्ये आणि या व्हरायटीमध्ये?
ह्या म्हणजे ह्याचं उत्पन्न थोडं त्या आईस बेबीपेक्षा थोडं कमी निघते, पण ह्याला मार्केटमध्ये मागणी जास्त आहे.
बरं बरं, म्हणजे मागणी पुढं भविष्य काळामध्ये किंवा आपल्या ज्या आपलं पीक येणार आहे विक्रीस, त्यावेळेस आपल्याला मागणी जास्त आहे.
हां, मागणी जास्त आहे त्याला. समजा आईस बेबी किंवा तुमचं तैवानला जर 5नं कटिंग असली तर ही 2 रुपये जास्त 6, 6.5, 7नं कटिंग होते.
बरं बरं,
आणि ह्याला जास्त व्हायरसचं प्रमाण कमी आहे. कमी म्हणजे काहीच नाही, एक इन्फेक्शन काहीच नाही, 1%ही इन्फेक्शन नाही ह्याला.
व्हायरस काय इन्फेक्शन होत नाही अजिबात. ठीक आहे. सध्या आपला माल कोणत्या मार्केटात चालला आहे?
आता तर आमचे 2 मार्केट आहेत, एक दिल्ली आहे, एक मुंबई, पुणे, हैदराबाद असं आम्ही त्यावेळी व्यापारी पाठवीन.
जसं व्यापारी येऊन घेऊन त्याप्रमाणे तुम्ही
हां, जागणं कटिंग आमचं चालू आहे,
कटिंग चालू आहे. एक एकरामध्ये तुम्हाला 90 ते 100 टन उत्पन्न निघतंय.
निघते.
म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न तुम्ही काय सांगू शकता एक एकरामध्ये?
एका एका म्हणजे वार्षिक उत्पन्न होतं आहे की एक 10 लाख, 6, 6.5 लाख सहज होते.
बरं, म्हणजे 3-4 लाखपासून ते 5-6 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न होऊ शकतं.
कमीत कमी 3 लाख, कमीत कमी 3 लाख आणि जास्तीत जास्त 8 लाख ते 10 लाखाच्या आसपास.
हां, बरं, प्रति एकरी.
तुझी मार्केटवर डिपेंड आहे.
बरं, मार्केटवर डिपेंड असं आपल्या फळांची क्वालिटी कशी आहे, त्याची वाढ व्यवस्थित झालेली आहे का?
हां,
तरी अंदाजे आपल्याकडे जी पपई आहे त्याचं सरासरी ॲव्हरेज वजन जर बघायला एका पपईचं तर काय भरलं?
आमचे एक किलो ते 1.25 किलो.
1 किलो ते वरच.
हां, कारण जास्त 2 किलोचे पपई असले तर त्याला मार्केटमध्ये मागणी नाही, कमी आहे.
बरोबर,
1 किलो, 1.5 किलो किंवा 1.25 किलो यामध्ये असे असेल तर मार्केटमध्ये मागणी जास्त आहे.
ह्या रेंजमध्ये पाहिजे थोडक्यात. तुम्हाला याने ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही सेटिंग धरण्यासाठी ह्याला कोणते फवारे किंवा स्प्रे किंवा कोणती रासायनिक खते, सेंद्रिय खते वापरलेत का?
आम्ही त्याला 12 61 052 34 हे दिले लिक्विड मार्फत. आम्ही याला स्प्रे कुठला घेतला नाही बाबा, सेटिंग लागावी जास्त किंवा काय लागावी, स्प्रे घ्यायला लागत नाही ह्या जातीला, काहीच लागत नव्हतं.
जास्त स्प्रेची गरज नाही.
आम्ही एक घेतला होता, ती पण तुला कुठं डासांवर फळाला डंक खाणं होतं म्हणून तो घेतला होता.
डंक माशीसाठी थोडा तुम्ही स्प्रे घेतला होता,
हां, कराटे म्हणून एक घेतला होता, ते एक घेतला होता.
कराटे स्प्रे घेतला होता.
हां,
तुम्ही हे जे ठिबक वापरलेले आहे, ते ठिबक तुम्हाला किती खर्च आलेला आहे?
एक आम्हाला एक 25,000 रुपये खर्च आला ह्याला. ते म्हणजे आम्ही जुनी होती हे, पहिला बागेची हे होती.
पण बरं बरं, म्हणजे तुम्ही डाळिंबाच्या बागेतली ठिबक तुम्ही ह्यासाठी वापरलेले आहे.
हां हां.
ठीक आहे. पावसाळ्यामध्ये किंवा जास्त उन्हाळ्यामध्ये कोणती काळजी घेणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या फळांना काही त्रास होऊ नये, काही म्हणजे उत्पन्नामध्ये आपलं कमी होऊ नये किंवा घट होऊ नये?
पावसाळ्यामध्ये जास्त पाणी थांबलं तर ते सेटिंग लागत नाही,
म्हणजे फळांची लागण्याची धारणा क्षमता कमी होते,
कमी होते. जास्त पाणी झालं का पाणी म्हणजे सेटिंग लागते, ती सेटिंग कमी होते. आणि उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी आपण लांबवलं तरी ते सेटिंग गळून जाते.
म्हणजे त्याला बरोबर त्या टाईम म्हणजे टाईम टू टाईम त्यांना पाण्याची गरज आहे.
टाईम हां, जास्त पाणी होऊन पण चालत नाही आणि कमी पाणी होऊन पण चालत नाही.
जास्त पण पाणी नाही आणि कमी पण, बरोबर, त्यांना जेवढं आवश्यक तेवढं पाणी देणं गरजेचं आहे.
हां,
तुम्हाला खर्च वजा एकरी तुम्हाला उत्पन्न काय सांगू शकता मग तुम्ही? तुमचं चालू सुद्धा उत्पन्न
सध्या चालू आमच्या एकरी खर्च वजा 3 लाख, कमीत कमी 3 लाख, जास्तीत जास्त 6, 6.5, 7 लाख.
तुम्हाला एकरी किती खर्च येतो म्हणजे पूर्ण बागेसाठी या
आमच्या इकडे तो 25 ते 30 हजार रुपये येतो.
एक एकरासाठी, आणि उत्पन्न 3 लाख ते तिथून वरच.
हां, कमीत कमी 3 लाख. तिथून म्हणजे मार्केटवर डिपेंड आहे. 10 रुपये मार्केट गावलं तरी 10 लाख होते, 100 टन उत्पन्न निघतं कमीत कमी 10 लाख. त्यामुळे कमीत कमी 3 लाख.
ठीक आहे, तुम्ही आम्हाला पपई लागवडीबद्दल जे काही माहिती दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद. दादा, आता आपल्या मित्रांना तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून जर त्यांना काय अडचणी असतील किंवा पपई या लागवडीबद्दल काय माहिती असेल त्यांना ते सहजपणे भेटून जाईल.
नमस्कार. माझं नाव समाधान विलास कांबळे, मुक्काम पोस्ट वाकडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर 7721020577.
ठीक आहे, आम्हाला जे आपण पपई मार्गदर्शन दिलं त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.